लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त काही दहा जिल्ह्यांमध्ये हे पैसे आलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पण तुम्ही जर त्या जिल्ह्यातील असाल व तुमच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत तर ही चिंताजनक बाब आहे, कारण काही महिलांचे डॉक्युमेंट बाद झालेले आहेत, त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद केलेले आहे, त्यामुळे त्यांचे पैसेसुद्धा जमा झालेले नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच ते दहा जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा जाणून घ्या, जेणेकरून तुम्ही त्या जिल्ह्यातील असतील व तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर त्यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला समजेल. जेणेकरून हा व्हिडिओ पूर्ण बघा. व मित्रांनो किंवा बहिणींनो, तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम हे जाणून घ्या की कोणत्या कारणामुळे महिलांना पैसे जमा होत नाहीत. तर काही कारणं आहेत ज्या ठिकाणी महिलांनी चुकीचे डॉक्युमेंट भरलेले आहेत, चुकीचा आधार कार्ड नंबर दिलेला आहे, पण सुरुवातीला त्या ठिकाणी जास्त त्यांनी डॉक्युमेंट चेकिंग केली नव्हती. जेही फॉर्म आलेले होते त्यांना अप्रुव्हल दिलेलं होतं, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले होते. कारण सरकारला तेवढा टाईम नव्हता व शासनाला किंवा त्या कर्मचाऱ्यांनाही टाईम नव्हता आणि लवकरात लवकर त्यांना पैसे जमा करायचे होते निवडणुकीमुळे. आता त्यांच्याकडे खूप वेळ आहे, पाच वर्ष आहेत. पाच वर्ष म्हणजे खूप झाले. दोन ते तीन महिन्यामध्ये सगळ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा होऊन ज्या खरंच गरजू महिला आहेत, खरंच ते पात्र आहेत, त्यांनाच पैसे भेटणार आहेत. ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले होते, ज्यांनी काहीतरी स्कॅम करण्याचा प्रयत्न केला होता, ज्यांनी चुकीचा आधार कार्ड नंबर टाकून पुन्हा पुन्हा फॉर्म भरलेले होते, या सगळ्यांचे पैसेसुद्धा वसूल होणार आहेत व त्यांना त्या ठिकाणी पुढचा हप्ता एकही मिळणार नाही. तर सुरुवातीला बघा कोणते दहा जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातील महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत ते आपण सुरुवातीला बघू. सर्वात प्रथम जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिला असतील तुम्ही, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नसतील तर कमेंट करून सांगा तुम्हाला किती हप्ते भेटले व सहावा हप्ता भेटला नाही असंही कमेंट करून सांगा, जेणेकरून मला तुम्हाला योग्य उत्तर त्या ठिकाणी कमेंटमध्ये देता येईल. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे गडचिरोली. या विदर्भातला जिल्हा आहे. गडचिरोलीसुद्धा एक नक्षलग्रस्त छोटासा जिल्हा आहे. त्या ठिकाणच्या महिलांच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. तिसरा जिल्हा हिंगोली. हिंगोलीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. त्यांनी कमेंट केले, त्या ठिकाणी मेसेजेस केले, त्यांच्यामुळे आपल्याला समजते की हे दहा जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. त्यानंतर वाशिम जिल्हा आहे. तुम्ही जर या ठिकाणचे असतील, तुम्हाला पैसे आले नसतील तर नक्की कमेंट करून सांगा तुमचा जिल्हा कोणता, तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत, जेणेकरून आपल्याला त्यावर सुद्धा सविस्तर व्हिडिओ बनवता येईल. पाचवा जिल्हा आहे भंडारा.
भंडारा जिल्ह्यातील महिलांनासुद्धा काही प्रमाणात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यानंतर आहे गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील महिलांनासुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रत्नागिरी हा कोकणातील जिल्हा आहे. रत्नागिरीनंतर नंदुरबार जिल्हा, त्यानंतर शेवटचा म्हणजे दहावा जिल्हा धाराशिव म्हणजेच आधीचा उस्मानाबाद. या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. पण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसतील तर ही चिंताजनक बाब आहे, कारण खूप महिलांचे अकाउंट त्या ठिकाणी बाद करण्यात आलेले आहेत व त्या ठिकाणी तुमचंसुद्धा त्या ठिकाणी बाद होऊ शकतो का किंवा काही तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत का हे तुम्हाला कसं समजेल, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. पण हा व्हिडिओ थोडासा जास्त होतोय, त्याच्यामुळे फक्त एवढं लक्षात घ्या, तुम्ही इन्कम टॅक्स भरलेले नसावेत आणि तुमच्याकडे फोर व्हीलर नसावी. यापेक्षा तुमच्याकडे तुमच्या राशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत त्यांच्या कोणत्याही एकाच्या नावावर अडीच लाखां अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसावं, जेणेकरून ह्या गोष्टी तीन नसतील तर तुमचा हप्ता त्या ठिकाणी रोखला जाऊ शकणार नाही. अजून डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे. ज्यांचे डॉक्युमेंट रेग्युलर आहेत, व्यवस्थित आहेत, ज्या महिला पात्र आहेत त्यांच्याच अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. अजून तुमच्या डॉक्युमेंट एखाद्या वेळेस चेकिंग झालं नसेल, चेकिंग झालं तुम्ही व्यवस्थित ठरल्या त्या ठिकाणी तर तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटतील, याची चिंता करू नका. कोणतीही त्या ठिकाणी तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही आहे. पण तुम्ही चुकीची माहिती भरली असेल तर शंभर टक्के तुमच्याकडून वसुलीसुद्धा केली जाईल व तुम्हाला समोरचा एकही हप्ता भेटणार नाही. व तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला किती पैसे भेटलेत व तुमचा जिल्हा कोणता किंवा तुम्हाला याआधी किती हप्ते भेटलेत किंवा काही महिलांचा प्रॉब्लेम असेल की आम्हाला एकही हप्ता भेटला नाही, ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.